तळेगाव चाकण शिक्रापूर या रस्त्याच्या कामानिमित्ताने केंद्रीय मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांची त्यांच्या निवासस्थानी दिल्ली येथे भेट घेण्यासाठी परिसरातील मोठे शिष्टमंडळ यावेळेला उपस्थित होते. यामध्ये प्रकाशदादा खराबी असतील, शिवाजीराव वरपे, अमोलदादा पवार, प्रकाशदादा वाडेकर, सुदामराव बोत्रे, गणेश डावरे, कुणाल कड, निलेश जाधव, डॉक्टर सोमवंशी, रावसाहेब नाणेकर, प्रतीक जाधव, प्रशांत टोपे, पराग बारमुख, काशीनाथ बिरदवडे, अजय रिकामे, दिनेश खेडकर, मनोज देशमुख, आशिष भुजबळ. हा रस्ता MSIDCकडे न देता आपल्याच माध्यमातून पूर्ण करावा अशी विनंती यावेळेला करण्यात आली. आणि पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाला केंद्रीय मंत्रिमंडळाने जी जी मान्यता दिली याबद्दल आदरणीय साहेबांचे यावेळेला अभिनंदन करण्यात आले. यावेळेला पुण्याचे खासदार आणि मंत्री मुरली अण्णा मोहोळ यांची भेट झाली, त्यांनाही शिष्टमंडळाच्या वतीने सन्मानित करण्यात आले. याच वेळेला विधानसभेचे माजी सभापती नरहरी झिरवळ साहेबांची भेट झाली. शिष्टमंडळाने त्यांची भेट घेऊन त्यांचे स्वागत केलं. आणि महाराष्ट्र सदन येथे आमदार रोहितदादा पवार हेही उपस्थित असताना त्यांनाही आम्ही भेटलो, त्यांची सदिच्छा भेट घेतली. एकंदरीत या सर्व शिष्टमंडळाने अत्यंत चिकाटीने दिल्लीमध्ये येऊन आदरणीय साहेबांपुढे हा विषय मांडला आणि अपेक्षा करतो की हा रस्ता आदरणीय गडकरींच्या साहेबांच्या मार्फतच व्हावा. धन्यवाद.